जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, काल आपण एक न्यूज बघितली आणि या न्यूजमध्ये राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब काय बोलले तेही सुद्धा बघितलं. एकंदरीत ही जी पोलीस भरती आहे ही कंप्लीट लवकरात लवकर का करून घ्यायची याबद्दल त्यांनी कारणं सांगितले होते. त्याबद्दल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तीन महत्वाची कारणं त्यांनी सांगितली होती. एक तर पुढे चालून आचारसंहिता लागणार आहे, विधानसभेची निवडणूक आहे, तर विधानसभेची निवडणूक कंप्लीट होण्याच्या अगोदर ही भरती प्रोसेस कंप्लीट करायची आहे, हा एक मुद्दा होता. दुसरा मुद्दा होता, अनेक विद्यार्थ्यांचे वय वाढून जातील. जर समजा काही विद्यार्थी या पोलीस भरतीमध्ये सिलेक्ट नाही झाले तर त्यांना पुढच्या वेळेस चान्स मिळाला पाहिजे, म्हणून आपण लवकर पोलीस भरती करतोय, हा एक दुसरा मुद्दा सांगितला होता. आणि तिसरा मुद्दा यामध्ये सांगितला होता की पोलीस भरतीमध्ये जे काही मुलं येणारे आहेत त्यांची राहण्याची, नाश्त्याची, सगळ्यांची सोय आम्ही करण्यासाठी पोलीस आयुक्तांना सांगितलेलं आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी राहण्याचं काय असेल ते आपण करूया मुलांचं, आणि ज्या दिवशी समजा जास्त पाऊस पडला त्या दिवशी ग्राउंड घेणं शक्य नाही झालं तर त्यांच्या ग्राउंड पोस्टपेंड कसा करता येईल, पुढची तारीख कशी देता येईल याबद्दल आपण काम करणार आहोत. याबद्दल सविस्तरपणे माहिती सांगितली. आणि मित्रांनो, कालची एक न्यूज किंवा कालचा त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, सगळीकडे फिरला आणि त्यामध्ये सांगितलं की येणाऱ्या नोव्हेंबरमध्ये अथवा डिसेंबरमध्ये पुन्हा एकदा राज्यामध्ये नऊ हजार पदांची पोलीस भरती घेतली जाणार आहे. म्हणजे मित्रांनो, आता जर तुम्ही बघितलं लोकसभेचं इलेक्शनचा एवढा इफेक्ट बीजेपीवरती पडलेला आहे की केंद्रामध्ये सुद्धा भरपूर वॅकन्सी काढतायत आणि आता राज्यामध्ये सुद्धा. आता ही जी काही सध्या सतरा हजार पदांची पोलीस भरती चालू आहे, या सतरा हजार पदांच्या पोलीस भरती कंप्लीट झाली की झाली, लगेच पुढची पोलीस भरतीची तयारी चालू आहे. आणि जे काही सरकारचा मानसिकता होती पंच्याहत्तर हजार पदे जे काही भरण्याचे होते गव्हर्नमेंटचं, ते भरण्याचं प्रोग्राम, ते भरण्याचं ठरवलं गेलं आणि ते आता हळूहळू त्या दिशेने वाढत चाललंय. त्याच याच्यामध्येच आपण आणखी एक न्यूज बघितली, त्या न्यूज मध्ये दिलं होतं की पेट्रोल डिझेलचे जे काही भाव वाढलेले आहेत ते सुद्धा लवकरात लवकर कमी करण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, एकदा माणसाला ठोकर लागली की शहाणपण येतं अशी एक म्हण आहे. त्या दृष्टिकोनातूनच आपण जर बघितलं तर या सगळ्या गोष्टी आत्ता होत आहेत जे की पूर्वी झाले पाहिजे होत्या, पण उशीर का होईना. एक चांगलं गोष्ट आहे की मुलांसाठी समजा या पोलीस भरतीमध्ये पूर्ण ताकद लावली, पूर्ण जोर लावला आणि समजा जरी ते सिलेक्शन नाही झालं तरी सुद्धा डिसेंबरमध्ये म्हणजे येणाऱ्या सहा महिने किंवा जास्तीत जास्त जानेवारी किंवा फेब्रुवारी पर्यंत पुन्हा एकदा राज्यामध्ये नऊ हजार पदांची पोलीस भरती असणार आहे. आता यामध्ये तुम्ही थंबनेल मध्ये बघायला बघितलं असेल की नेमका सरकारचा धोरण तरी काय आहे, का असं नियोजन केलं जात आहे, तर हे सगळं डोळ्यासमोर ठेवलेलं आहे विधानसभा. तुम्हाला माहिती आहे, संपूर्ण आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला आपण तर सर्वात कमी पद जे मुख्य पक्ष आहे, आता ज्यांचं मुख्यमंत्री बसलेला आहे त्या पक्षाच्या सुद्धा जर लोकसभेमध्ये जागा कमी निवडून येत असेल तर विधानसभेमध्ये काय होईल, त्याचा परिणाम काय होईल, या दृष्टिकोनातून आता पावलं उचलली जात आहे. मित्रांनो, सरळ सरळ फंड आहे, नऊ हजार पदं असतील किंवा आताची सतरा हजार पदांची भरती असेल, एवढं पाऊस चालू आहे, संपूर्ण राज्यातून त्या भरतीला विरोध चालू होता की पावसाळ्यात भरती व्हायला नको, मुलांचे हाल होत आहेत, मुलांना प्रॉब्लेम होत आहेत, तर त्या मुलांचा प्रॉब्लेम कशा पद्धतीने सॉल्व्ह करणार तेही सांगितलं. आणि त्याच्यानंतर पुढचा जो प्रोजेक्ट आहे नऊ हजार पदांचा तोही सांगितलेला आहे. म्हणजे मित्रांनो, सांगायचं तात्पर्य काय आहे बघा, जे मुलं आता नुकतीच बारावी पास झालेले असतील किंवा कॉलेजमध्ये बारावी पास झाले आणि एखाद्याचं जर पोलीस बनण्याचं स्वप्न आहे तर तो स्वप्न तुमचा आता पूर्ण होऊ शकतो. कारण तुमची नुकतीच बारावी पास झालात तुम्ही, तुम्हाला जो काही महत्वाचा डॉक्युमेंट आहे बोर्ड सर्टिफिकेट, तो सुद्धा नोव्हेंबर ते डिसेंबर पर्यंत भेटून जाईल. आणि म्हणजे येणारी जी काही नऊ हजार पदांची पोलीस भरती आहे याच्यासाठी तुम्ही पात्र ठरतात आणि एकंदरीत ही पोलीस भरती तुम्हाला देता येणार आहे. म्हणजे यामध्ये बारावी पास वाले असतील किंवा जे मुलं आत्ता पोलीस भरतीच्या तयारीला लागलेले असतील पण त्यांचं ग्राउंड आता सध्या कमी असेल, अभ्यास कमी असेल, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये चान्स मिळणार आहे. म्हणून मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आता जी काही सतरा हजार पदांची पोलीस भरती चालू आहे याच्यामध्ये आपलं सिलेक्शन कसं होईल ना या गोष्टीकडे सध्या तरी जोर द्या की काही झालं तरी या सतरा हजार पदामध्ये माझं सिलेक्शन झालं पाहिजे, या गोष्टीसाठी जोर द्या. आणि लक्षात ठेवा, जर शेवटच्या चान्स मध्ये सिलेक्शन नाही पण झालं तरी पण येणारा काळ तुमचं वाट बघतोय, येणारी भरती तुमची वाट बघतेय. जर याच्यामध्ये सिलेक्शन नाही झालं तर याच्यामध्ये शंभर टक्के सिलेक्शन तुमचं होण्याचं चान्सेस आहेत. फक्त मित्रांनो, हार शेवटपर्यंत मानायची नाहीये आणि प्रयत्न मात्र सोडायचा नाहीये. लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यातले खूप चांगले दिवस आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण आम्ही दोन हजार अकरा पासूनचा पॅटर्न बघतोय. एक वर्षा गॅप दिल्यानंतर पोलीस भरती निघायची, त्यात पण चार हजार जागा, पाच हजार जागा, एवढ्या कमी जागा निघायच्या आणि एवढ्या कमी जागामध्ये सुद्धा भरपूर मुलं पोलीस झालेले आहेत. पण तुमच्यासाठी तर एवढी मोठी ऑफर आहे, चांगली गोष्ट आहे की सत मागच्या वर्षी अठरा हजार पदे, या वर्षी सतरा हजार पदे आणि येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या सहा ते सात महिन्यामध्ये पुन्हा एकदा नऊ हजार पदे.
म्हणजेच तुम्हाला चान्स वरती चान्स आहे. फक्त मित्रांनो, आता मेहनत करत राहा, यशस्वी तुम्हाला व्हायचं आहे या गोष्टीकडे लक्ष द्या. आणि पोलीस भरतीचं फ्रीमध्ये संपूर्ण अपडेटसाठी आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. त्याचबरोबर व्हॉट्सअप ग्रुप पण आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला जे काही लेटेस्ट अपडेट आली, सरकारी असेल किंवा इतर क्षेत्राची असेल, ते तुम्हाला आम्ही देत असतो. आणि सोबतच फ्रीमध्ये, पूर्णपणे फ्रीमध्ये लेक्चर सुद्धा चालू आहे चॅनलवरती, त्यामुळे सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.